चुनकर आया है, वोट चोरी वही पकड़ा है, वही जाकर राहुल जी को डॉक्यूमेंट देकर प्रेस मीट किया. वो कोर्ट में भी केस डाला है. वो बार बार बोल रहे हैं, कोर्ट भी इलेक्शन कमीशन को डायरेक्शन दिया है, हमारा पक्ष का एमएलए है, इसलिए किधर किधर हमारा बीजेपी का खिलाफ किधर किधर मजबूत लीडर्स है, उसको हराने के लिए ये वोट चोरी को यूज़ कर रहा है. ये वोट चोरी Election Commission of India, BJP, RSS एक साइकिल में काम कर रहा है.
साहेब, खरं तर आगामी महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता आंदोलन देखील होत आहे. कसं पाहता एकंदरीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका? काय स्थिती असेल?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना 5 महिन्यापूर्वी ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जे यश मिळालं होतं आणि त्यानंतर महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला असं वाटत होतं की विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, परंतु भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी महाराष्ट्रामध्ये जर हे महाविकास आघाडीचं सरकार आलं तर दिल्लीतलं सरकार जाईल या हेतूने, या भीतीने त्यांनी महाराष्ट्रामध्ये मतचोरी केली आणि मतावर दरोडा टाकून हे महाराष्ट्रातलं युती सरकार सत्तेवर आलं. काँग्रेस पक्षाने संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये, प्रभागाच्या वॉर्डमध्ये ही मोहीम आम्ही ज्यावेळेला सुरू केली आणि आपण जर आतापर्यंत इतिहास पाहिला असेल की झुकता है मोदी, झुकाने वाला राहुल गांधी चाहिए. कारण पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला GST लागू केली त्या GSTच्या विरोधामध्ये पहिल्या दिवसापासून लोकसभेमध्ये असेल, रस्त्यावर असेल किंवा जिथं जिथं संधी मिळाली त्यावेळेला या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हा GST नाही तर हा गब्बर सिंग टॅक्स आहे आणि त्याच्या विरोधामध्ये सातत्याने त्यांनी पाठपुरावा केला. मोदींना झुकावं लागलं आणि GST मागं घ्यावी लागली. जातीय निहाय जनगणना झाली पाहिजे हे राहुल गांधी निवडणुकीच्या प्रचारामध्ये बोलले, त्यानंतर लोकसभेमध्ये बोलले, रस्त्यावर बोलले, आंदोलनं केली आणि नरेंद्र मोदींना पुन्हा राहुल गांधींच्या मागणीपुढे झुकावं लागलं आणि जातीनिहाय जनगणना त्यांना जाहीर करावी लागली. आणि आत्ता मतचोरीच्या ह्याच्यावरनं राहुलजींनी जे आंदोलन सुरू केलं आहे, नरेंद्र मोदी आणि भाजपच्या केंद्र सरकारला झुकावं लागेल आणि मतचोरीचा जो झालेला प्रकार आहे, नुसती मतचोरी म्हणजे महाराष्ट्रातले विधानसभा ते सत्तेवर नाही आले, तर या देशामध्ये नरेंद्र मोदींचं जे सरकार आलं ते फक्त 30 जागांचा फरक होता.
आणि लोकसभेमध्ये सुद्धा मतचोरी झाली आणि नरेंद्र मोदी सुद्धा हे मतचोरीच्या जोरावर पंतप्रधान झाले. हे महाविकास आघाडीचे आणि विशेषतः काँग्रेसचे कार्यकर्ते आज संपूर्ण जनतेमध्ये जाऊन, बरं, जनतेचा पाठिंबा प्रचंड मिळतोय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये पाठिंबा मिळतो आणि म्हणून हे आमचं अभियान आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना जनमत काय आहे आपण इथं पाहिलं. आज सकाळी वेळ अतिशय उशिरा ठरली, नाहीतर हा कार्यक्रम आपला दुपारी होता. सकाळची वेळ ठरवून सुद्धा आपण पाहिलं की सकाळी 8:30 वाजता लोकांची लाईन लागली होती, सामान्य जनतेची. म्हणजे सर्वसामान्य जनतेमध्ये सुद्धा मतचोरीचा प्रकार हा लक्षात आला आहे आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाला यश मिळेल.
हे कसं रोखणार आहात तुम्ही? कारण आता स्थानिक स्वराज्य संस्था आहे, कारण तुमच्या लोकसभा गेल्या, विधानसभा गेल्या, आता तुमच्या लक्षात आलंय, कसं रोखणार आहे? काय प्लॅन आहे आपल्याकडे?
आता आम्ही जी 1 जुलै 2025ची मतदार यादी जे कट ऑफ डेट केलेली आहे आणि विधानसभेची ती यादी महानगरपालिकेच्या निवडणूक प्रशासनाला राज्य शासनाने दिलेली आहे. सोलापूरची अंतिम प्रमुख रचना कालच जाहीर झालेली आहे.
चालेल हो.
या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने आता असे केले आहे.